Audio Jungle. Audio Jungle.
Sachin Patil यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. शहर अध्यक्ष सदाशिव पाटील यांच्या हस्ते मिठाई व साड्यांचे वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी युवक जिल्हाध्यक्ष तथा कार्यसम्राट माजी नगरसेवक सचिन सदाशिव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्ताने अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व सदामामा पाटील प्रतिष्ठानच्या वतीने अंबरनाथ पूर्वेकडील जांभिवली ठाकूरपाडा येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जांभिवली ठाकूरपाडा येथील समाज मंदिर येथे मोफत मेडिकल कॅम्प व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिरात तपासणी करून घेणाऱ्या नागरिकांना शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील यांच्या हस्ते मिठाई व महिलांना साड्यांचे वाटप करण्यात आले. या तपासणी शिबिरात विविध आजारांची तपासणी करून त्यांना मोफत औषधे देखील देण्यात आली व नेत्र तपासणी करून त्यांना मोफत चष्म्याचे देखील वाटप करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. यावेळी माजी नगरसेवक सचिन पाटील यांना वाढदिवसानिमित्त अनेक चाहत्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. तर जांभिवली ठाकूरपाडा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना देखील मिठाई व शिक्षकांना भेटवस्तू देऊन माजी नगरसेवक सचिन पाटील यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे अंबरनाथ शहर अध्यक्ष सदाशिव मामा पाटील, माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन पाटील, महिला शहर अध्यक्ष पूनम शेलार, प्रिसिला डिसेल्वा, विनोद शेलार, राजू सूर्यवंशी, बंटी भालेराव, सिद्धोधन कालीबाग, जगन पाटील, हर्षल भोईर, जीवन पाटील, चेतन जाधव, माजी नगरसेवक महादू फसाले, कातोड खंडवी, आबो फसाळे, बारकू उघडे, रघुनाथ वाघमारे यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, ग्रामस्थ व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर म्हणजे सचिन सदाशिव पाटील, ठाणा जिल्हा युवा माजी अध्यक्ष, माजी नगरसेवक यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाचा औचित्य साधून कुठंतरी आजच्या दिवशी सचिन दादाकडनं काय मदत होईल का असा एक विचार केला आणि आजच्या दिवशी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं. येणाऱ्या पेशंटला महिलांना साडीचं वाटप, त्याचप्रमाणे मिठाईचं वाटप आणि विविध प्रकारचे या ठिकाणी रोगांवर इकडं निदान केलं जाईल असं या वाढदिवसाचं औचित्य साधून वार्ड क्रमांक सत्तावन्न मध्ये ठाकूरपाडा जांभिवलीपाडा या गावामध्ये या शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने वार्ड क्रमांक सत्तावन्नमधील जांभिवली ठाकूरपाडा या ठिकाणी समाज हॉल या ठिकाणी महिलांसाठी व इतर येथील जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी एक आरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आम्ही. त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये सर्व औषध गोळ्या, त्याच्यामध्ये चष्मे हे मोफत वाटप या ठिकाणी आम्ही केलेले आहेत. त्याचप्रमाणे येथील महिलांसाठी मोफत साडी वाटप व तसंच मिठाईचं वाटप इथल्या नागरिकांसाठी या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे काहीतरी नवीन उपक्रम वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही साजरे करत असतो. तसंच यावर्षी या ठिकाणी आम्ही करण्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे मला वाढदिवसाच्या निमित्ताने थोर ज्येष्ठ मोठे मित्र ना व परिसरातील सर्व मित्रमंडळी नागरिकांनी ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचे मी मनापासून आभार मानतो. सर्वांचे मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
ठाणे जिल्हा ग्रामीण माजी युवक अध्यक्ष तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे माजी नगरसेवक श्री सचिन सदाशिव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ठाकूरपाडा या विभागातील महिलांसाठी आरोग्य शिबिर तसेच महिलांना साडी व मिठाईचं वाटप करण्यात आलेलं आहे. तसेच सालाबादप्रमाणे छत्रीचंही वाटप वाढदिवसाच्या निमित्ताने आज करण्यात आलेलं आहे. समस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंबरनाथ शहर व आमच्या शेलार परिवाराच्या वतीने सचिन सदाशिव पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.